VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. मग आता कसलं घ्यायचं टेन्शन? आणि हे सगळं ज्यांच्यामुळे भेटतंय ना त्या बाबासाहेबाची जयंती येते आणि लावा स्टोऱ्या करा मेन्शन. अरे बाबासाहेब आंबेडकर जगातील असं एकमेव व्यक्तिमत्व आहे ज्यांनी स्वतःसाठी नाही तर पुस्तकासाठी घर बांधलं. आणि उद्या या महामानवाची जयंती. आणि आता सगळीकडे ट्रेंड चालू आहे कवितेचा, पण आपला कवितेचा ट्रेंड पहिल्यापासून आहे. म्हणून परमपूज्य विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर एक छोटीशी कविता बनवली आणि आता ती आपल्यासमोर मी मांडणार आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली 100% आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एक सांगतो, तुम्ही जर तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाचं हक्काचं KOLTE PRODUCTION YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करून जा. तर चला भावांनो, आता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. बाबासाहेबांनी स्वतःच्या भल्याचा व स्वतःच्या परिवाराचा विचार नाही केला कधी. बाबासाहेबांनी स्वतःच्या भल्याचा व स्वतःच्या परिवाराचा विचार नाही केला कधी. बाबासाहेबांनी आनंद शोधलाय फक्त दुसऱ्याच्या सुखामध्ये. बाबासाहेबांनी आनंद शोधलाय फक्त दुसऱ्याच्या सुखामध्ये. चारी बाजूंनी समाजावर पसरलं होतं सारं संकटाचं जाळं. चारी बाजूंनी समाजावर पसरलं होतं सारं संकटाचं जाळं. या भयंकर जाळ्याला तोडून बाबासाहेबांनी समाजासाठी पिण्यासाठी खुलं केलं चवदार तळं. बाबासाहेब विदेशात शिक्षण घेत असताना त्यांची घरची परिस्थिती खूप वाईट होत चालली होती. प्रत्येकाला वेदना होत होत्या त्यांच्या घरची परिस्थिती पाहून. प्रत्येकाला वेदना होत होत्या त्यांची घरची परिस्थिती पाहून. तरी बाबासाहेब समाजासाठी रक्ताचं पाणी करत होते काळजावर दगड ठेवून. बाबासाहेबांना प्रत्येक पाऊल टाकताना भयंकर वेदनेचा टोचत होता काटा. बाबासाहेबांना प्रत्येक पाऊल टाकताना भयंकर वेदनेचा टोचत होता काटा. पण बाबासाहेबांनी तो टोचणारा काटा सहन करून त्यावर बनवल्या फुलांच्या वाटा. बाबासाहेबांनी तो टोचणारा काटा सहन करून त्यावर बनवल्या फुलांच्या वाटा. प्रत्येक व्यक्तीने आत्मसात करायला पाहिजे या महामानवाचे विचार. प्रत्येकाने आत्मसात करायला पाहिजे या महामानवाचे विचार. चार पैशासाठी स्वतःला विकून होऊ नका लाचार. चार पैशासाठी स्वतःला विकून होऊ नका लाचार. या कट्टर शिवभक्ताकडून माझ्या भीम सैनिकांना परमपूज्य विश्ववंदनीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.